कमी आहे का?
नाही, शिक्षेचं प्रमाण याच्यासाठी कमी आहे की एकतर तक्रार होत असेल, पण मुळातच आपली भारतातली जी न्यायव्यवस्था आहे ही व्हिक्टीम सेंट्रिक नाही आहे. याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे एखाद्यानं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली तर पोलीस त्याचा तपास करतात, त्याची चार्जशीट न्यायालयामध्ये दाखल करतात आणि त्या चार्जशीटमध्ये पोलिसांनी काय तपास केलाय याच्यावरती निकाल दिला जातो. आणि म्हणूनच हू किल्ड जेसिका आपण बघितलं असेल की जेसिकाचा मर्डर झाला, पण सगळे जे आरोपी ते निर्दोष सुटले आणि त्यानंतर प्रश्न आला की हू किल्ड जेसिका, जेसिका तर मेली आहे, खून कोणी केला? हेच होतंय, हे सापडत नाहीये कारण आपल्या न्यायव्यवस्था ही तांत्रिक झालेली आहे, ही पुराव्यांच्या आधारे चालते आणि हे पुरावे तपासताना पोलिसांनी केलेल्या तपासाचा आधार घेतला जातो. या ठिकाणी या पूर्ण सिस्टीममध्ये बलात्कार पीडित असेल किंवा कोणी जो विक्टीम असेल त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची की त्याला रिप्रेझेंट करण्याची ही सिस्टीमच डेव्हलप नाही. आता थोड्याफार प्रमाणात त्याच्यामध्ये तिचं म्हणणं घेतलं जातं, परंतु तेवढं पुरेसं नाही आहे की विक्टीमचं म्हणणं सुद्धा देण्यासाठी थ्री टायर सिस्टीम वेगळी एक न्यायव्यवस्थेमध्ये आणली पाहिजे आणि तर त्याच्यामध्ये शिक्षेचं, कारण मला जरी विक्टीम म्हणून मला जर वाटत असेल की शिक्षा व्हावी, परंतु ती शिक्षा न्यायालयाला जरी द्यावीशी वाटत असेल, परंतु न्यायालय ती शिक्षा देताना फक्त त्याच्यासमोर उपलब्ध कागद.